टाकळी ब्रिज जवळ रत्नागिरी नागपूर सेवा रस्त्यावर रोड ब्रेकरची मागणी, महामार्ग रोखण्याचा ग्रामस्थांचा इशारा. टाकळी येथील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजजवळील सेवा रस्त्यावर रोड ब्रेकर नसल्याने अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या सेवा रस्त्यावर टाकळी ब्रिजजवळ रोड ब्रेकर बसवावे अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. टाकळी मंत्रा हॉटेल रत्नागिरी नागपूर ब्रिजजवळील सर्व्हिस रोडवर रोड ब्रेकर नसल्याने दिघंची हेरवाड मार्गावरून व रत्नागिरी नागपूर सेवा रस्त्यावरून भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांचा वारंवार अपघात होत असल्याने या ब्रिजजवळ 6 ते 7 जणांना वर्षभरामध्ये जीव गमवावा लागला आहे, तर अनेकांना अपंगत्व आले आहे. या ठिकाणी टाकळी ग्रामस्थांनी अनेक वेळा रोड ब्रेकर बसवण्याची मागणी केली, मात्र संबंधित विभागाकडून याकडे दुर्लक्ष केले जाते. हेरवाड दिघंची हा राज्यमार्ग रत्नागिरी नागपूर मार्गाच्या ब्रिज खालूनच जातो. या दोन्ही रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ वाढली आहे. रत्नागिरी नागपूर सेवा रस्त्यावरून भरधाव वेगाने येणाऱ्या वाहन चालकांना ब्रिज खालून येणारे वाहन दिसत नसल्याने अनेक अपघात या ठिकाणी झाले आहेत. महामार्गालगतच शाळा असल्याने विद्यार्थ्यांचीही ये जा सुरू असते. त्यामुळे रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या सेवा रस्त्यावर त्वरित रोड ब्रेकर बसवावे, अन्यथा रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखण्याचा इशारा माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, उपसरपंच अभिजित पाटील, माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे, देशभूषण उपाध्ये, पप्पू गुरव, अविनाश पाटील, विजय पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे.
रत्नागिरी नागपूर हायवे हा झालेला आहे, परंतु तिथं सर्व्हिस रस्ता करण्यात आलेला आहे, परंतु त्या सर्व्हिस रस्त्याला स्पीड ब्रेकर नसल्या कारणानं गेले 7-8 महिन्यात 5 ते 7 ॲक्सिडेंट होऊन त्यांचा जीव गमावा लागलेला आहे. तसंच ह्या सर्व्हिस रस्त्याला 2-3 प्राथमिक आश्रम शाळा आहे, त्या शाळेच्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा ये जा आहे आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळे गाड्या भरधाव वेगाने येतात आणि त्यामुळे कित्येक लोकांचा जीव गमावा लागलेला आहे. तर त्वरित त्या नॅशनल हायवेच्या वाल्याने त्या सर्व्हिस रस्त्याला स्पीड ब्रेकर करणं गरजेचं आहे आणि त्या स्पीड ब्रेकर नाही झाला तर आम्ही नागपूर रत्नागिरी हायवे हा रस्ता रोको करून अडवण्यात येणार आहे. हा स्पीड ब्रेकर हा कोलवाड आणि टाकळीमध्येच नाही आहे. त्या स्पीड ब्रेकर नसल्यामुळे कित्येक अपघात झालेले आहेत. तर त्वरित हे स्पीड ब्रेकर करण्यात यावे सर्व्हिस रस्त्याला, अन्यथा आम्ही हा नागपूरला जाणारा हायवे आहे हा रत्नागिरी नागपूर हायवे रस्ता रोको करण्यात येणार आहे.
रत्नागिरी नागपूर महामार्गावर गेले झाले. वारंवार टाकळी या रस्त्या इथे वारंवार अपघात होत आहेत. तरी येथे 5-6 लोकांचा जीव गेलेला आहे. वारंवार तक्रार करून देखील नॅशनल हायवेच्या अथॉरिटीवाल्यांनी त्यांचं काही दखल घेतली नाही. आणि इथून बरेच विभागातून येणाऱ्या लहान विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, वाहतूक इथे मोठ्या प्रमाणात आहे. तरी वारंवार अपघाताचे प्रमाण वाढत असून बऱ्याच लोकांचा जीव येथे गेलेला आहे. तरी याचा विचार करता प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदन दिलेलं आहे, परंतु त्याचा कोणताच विचार त्यांनी केलेला नाही. लवकरात लवकर या सर्व्हिस रस्त्याला स्पीड ब्रेकर बसवून तिथली काळजी घ्यावी, अन्यथा येथे टाकळीकरांच्या माध्यमातून तीव्र विरोध केला जाईल व रस्ता रोको करण्यात येईल.